मित्रांनो, काल गुरुवारी भारतातील अहमदाबाद शहरात झालेली एअर इंडिया विमान अपघातामुळे ड्रीमलायनर 787-8 या विमानाला झालेला जो अपघात आहे अत्यंत दुर्दैवी होता. यामध्ये महत्त्वाचा जो भाग आहे, ज्यामध्ये विमानाची संपूर्ण माहिती असते, ज्याला आपण डिजिटल डायरी म्हणू शकतो, ब्लॅक बॉक्स, तो पण आता मिळालेला आहे. तर मग ब्लॅक बॉक्स म्हणजे काय याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. ब्लॅक बॉक्स म्हणजे विमानाची डिजिटल डायरी. ब्लॅक बॉक्स हे विमानात बसवले जाणारे एक अत्यंत मजबूत आणि डिजिटल असं उपकरण आहे, जे उड्डाणाच्या दरम्यान विमानाची तांत्रिक माहिती आणि पायलटचं संभाषण रेकॉर्ड करत असते. याला ब्लॅक बॉक्स का म्हणतात? तो खरंच काळ्या रंगाचा असतो काय? मित्रांनो, याचं नाव जरी ब्लॅक बॉक्स असलं तरी तो काळ्या रंगाचा नसतो. तो चमकदार केशरी रंगाचा असतो, जेणेकरून अपघातानंतर तो सहजपणे सापडू शकेल. ब्लॅक बॉक्सचे मुख्य भाग कोणते असतात हा सुद्धा प्रश्न आपल्याला पडलेला असतो. ब्लॅक बॉक्समध्ये दोन मुख्य घटक असतात. एक असतो फ्लाईट डेटा रेकॉर्डर, ज्याला FDR म्हटलं जाते. विमानाचा वेग, उंची, विमानाची दिशा, इंजिन याची माहिती रेकॉर्ड करतो FDR. दुसरा भाग असतो cockpit voice recorder. Cockpit voice recorder, ज्याला CVR म्हटले जाते, ज्यामध्ये पायलट व सहपायलटचे संभाषण आणि केबिनमधील आवाज रेकॉर्ड करतो. म्हणूनच हा जो ब्लॅक बॉक्स आहे हा अत्यंत महत्त्वाचा असा भाग विमानाचा असतो. विमान अपघातानंतर ब्लॅक बॉक्सचे काय महत्त्व असते? अपघातानंतर ब्लॅक बॉक्समधील माहितीच्या आधारे अपघाताचे कारण शोधले जाते. ते विमान सुरक्षा तपासणीसाठी सर्वात महत्त्वाचे साधन आहे. अपघातानंतर ब्लॅक बॉक्स सुरक्षित कसा राहतो? ब्लॅक बॉक्स टायटॅनियमसारख्या मजबूत धातूपासून बनवला जातो. तो उच्च तापमान, पाण्याचा दाब आणि धक्के सहन करू शकतो. त्यामुळे तो अपघातानंतर सुद्धा सुरक्षित राहू शकतो. ब्लॅक बॉक्स कुठे बसवला असतो हे सुद्धा आपल्याला माहिती असणं महत्त्वाचं आहे. ब्लॅक बॉक्स विमानात मागच्या भागात बसवलेला असतो, कारण अपघातात विमानाचा शेवटचा भाग बऱ्याच वेळा कमी नुकसान. मित्रांनो, या ब्लॅक बॉक्समध्ये किती डेटा साठवू शकतो. त्यात या ब्लॅक बॉक्समध्ये सतत डेटा रेकॉर्ड केला जातो. जुना डेटा नवीन डेटाने ओव्हरराईट केला जातो. अनेक दिवसांचा आवाज व तांत्रिक डेटा यात साठवलेला असतो. भारतात कोणत्या संस्था ब्लॅक बॉक्स तपासतात? भारतात विमान अपघातानंतर ब्लॅक बॉक्सची तपासणी खालील संस्था करतात. एक, नागरी विमान वाहतूक महासंचालनालय DGCA. दोन, विमान अपघात तपास ब्युरो AAIB. Black बॉक्सचा वापर फक्त अपघातातच केला जातो का? तर मित्रांनो, मुख्य वापर हा चौकशीसाठी असतो. ब्लॅक बॉक्सचा वापर मुख्यतः अपघाताच्या चौकशीसाठीच असतो, पण विमानांच्या नियमित सुरक्षा विश्लेषणासाठी सुद्धा ब्लॅक बॉक्समधील डेटा अत्यंत उपयुक्त असतो. ब्लॅक बॉक्स सापडला नाही तर काय? जर ब्लॅक बॉक्स सापडला नाही तर अपघाताचे कारण शोधणे अत्यंत कठीण होते. त्यामुळे तो शोधण्यासाठी विशेष शोध पथक पाठविले जाते. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये ब्लॅक बॉक्सबद्दलची माहिती घेतल्या जातो. विमानाच्या अपघातानंतर सर्वात आधी ब्लॅक बॉक्स शोधला जातो, जो विमानाची एक प्रकारची डिजिटल डायरी असते आणि ह्या ब्लॅक बॉक्समध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण असं विमानाचं उपकरण आहे. या अपघातामुळे ही ब्लॅक बॉक्सची माहिती आपण या.